मुलगी बघायला येणार होते ना, तर मुलगी बघायचा कार्यक्रम कधी हाय? संध्याकाळी आहे. ते हाय माहिती मला. मुलगी बघायचा कार्यक्रम कधी हाय? संध्याकाळी आहे. अगं, संध्याकाळी हाय म्हणून मला माहिती की. ते माहिती ग, पाहुणं कधी येणार हाय? रात्री रात्री येणार आहेत. बोलणं समजत नाही ना काय नाही. इथं मुलगी सूर्याच्या उजेडात दिसत नाही आणि चंद्राच्या लाईटीच्या उजेडात कधी दिसायची असं म्हणू शकता बरं तुम्ही? पोर माझी पांढरी घुमट आहे की, पांढरी पाल आहे की. काय काम काढलं माझ्याकडे तू? संध्याला पाहुणे येणार आहे, जरा चहाची कप देता का तुम्ही मला? जरा जरा तुमची ब्रँडेड कपडे आहेत म्हणून आले. घासून घ्यावे लागतील हो, कप आमचे ब्रँडेड आहेत. नीट वापरा, नाहीतर टाकसाल फोडून. ते इथं भेटणार पण नाहीत. ब्रँड कंपनीवरनं मागवलेत आम्ही. <laughs> माणसं पण ब्रँडेड आहेत हो. ह्यांचं तर सारखंच कपाच असतंय बाय. कप द्या, कुठं साडीच द्या पुरीला नेसायला, हीच द्या आणि तीच द्या, लईच. हो का? मग ब्रँडेड कप आणायची होती ना, आज पाहुणे येणार आहेत म्हणून. पुढच्या वेळेस घेते हो ब्रँडेड कप, तुमच्यासारखीच सेम टू सेम कप द्यायची तर नुसत्या उचापाच्या करत्यात. ही माझी मैत्रीण, फ्रेंड. Thank you हो, धन्यवाद कप दिल्याबद्दल. अगं बाई संध्या, झालं का सगळं काम? आवरलं का? पटकन उरक पटपट, मेकअप वगैरे सगळं रेडी करून घे, पाहुणे याची या झाली. हा, झालं मम्मी. कशी दिसते मी? छान दिसते ग माझं पोर, दृष्ट लागू नये कोणाची. नमस्कार. हो, आलो की. हा, पाहुणे मंडळी आले वाटतं. या या, बसा. प्रवास कसा झाला? चहा घ्या, पाणी घ्या, दारू घ्या, आपलं दूध घ्या म्हटलं. नमस्कार. हो, आलो. चांगला झाला, मस्त परफेक्ट झाला, अगदी प्रवास उत्तम झाला. घरात आमच्या कोणी नाही, येताना दूध आणलं असतं तर बरं झालं असतं, तेवढाच आमचा हेलपाटा वाचला असता. हा, हे बरं आहे तुमचं, कशात ना बशात आणि चिलाट तमाशात. या पाणी, लोणी, पाणी पाणी, सॉरी. हा, ए बेटा, सर्वांना 90 बनव ग. 90 दारू भानगड इगडी दिसती आम्हाला. कोरा चहा चालेल, डिकाशन चालेल, जसं बी असेल तसं चालेल, पण 90 दारू काय न ग. आम्हाला चालेल डिकासिन. शेजारील पाजारील धरून 7 आणि तुम्ही दोघी जणी धरून 9, असं मिळून मी 90 चा असं बनवायला सांगितलं मी संध्याला. असं आहे का? मला वाटलं 90 दारूच म्हणताव तसली इगळी खांबा. बोलवा की मुलीला, सुनबाईला आमच्या बोलवा लवकर, लय आतुरता झाली बघा. हे घ्या चहा.
काळा चहा पिऊन मुलगी एवढी गोरी झाली का काय? चालेल चालेल आम्हाला, लंगडी असू, काळी असू, लुली असू, बैरी असू, मुकी असू, चालेल.
टी बेस्ट झाला ना आमच्या संध्यानी बनवलाय टी. टी मस्त एकदम परफेक्ट बनवते बघा सगळा. मुलाला नाही आणलं तर फोटो बिटो आणला असेलच मुलाचा तुम्ही.
आमची पोर लाखात एक आहे हो, सोन्यासारखी आहे दिसायला, सर्व कामं येतात तिला करायला. काय टेन्शन घेऊ नका तुम्ही. होय, आणलाय की फोटो, हे घ्या.
बघा हो जरा अंजली ताई, फोटो मध्ये मुलगा चांगला आहे का नाही ते.
बाई, दाखव फोटो. काळ डुकार. चांगलंय की पोरग, चांगलंय की पोरग, चांगलं आहे की पोरग. लवकर वरमाई बनल मी, चांगली साडी घालायला भेटेल वरमाई, बांगड्या हात भरून, लाडू खायला भेटेल मला. हं? चांगलंय पोरग, ह्यात काही वाईट नाही. बघू द्या मला. अगं मम्मी, मुलगा पसंत नाही ग मला. काळा भांगार मुलगा आहे नुसता म्हशीसारखा. अन कस काय याच्या संग मी लग्न करू? मी बी काळी, ती बी काळा, आमची लेकर बी काळी काळी, सगळी काळीच.
अगं गप्पा बस, काही बोल नको, जरा हळू. मुलगा तसा काय काम करतो?
काय नाही, मुलगा माग पुढं बघतय. मग तहसील मध्ये कामाला आहे ना टेम्पररीवर, मग होईल आज ना उद्या परमिट. कोणाच्या पोरींच्या माग पुढं बघतो? हा, टेम्पररीवर हाय. हाय का नाही टेम्पररीवर हाय, परमनंट होईल का नाही ग आज ना उद्या. अगं काकू, मुलगा तर काळा टियाना आहे नुसतं, मला अजिबात पसंत नाही बघ मुलगा. तुझा तर कुठं उजेड पडलाय ग, आणि आमच्या पोराला नाव ठेवती. लाखात एक पोरग आहे आमचा, असं शोधून सापडणार नाही.
बेटा संध्या, गप्प बस ना, 58 मुलाचं स्थळ आहे हा.
मला कसा मुलगा हिरो आणि पाहिजे, गोरा पान पाहिजे, चिकना पाहिजे निसता बघ, हँडसम पाहिजे, हँडसम.
गप्प बस ना संध्या.
अगं तुझा कुठं उजेड पडलाय तवा? काळी म्हैस आहेस, म्हैस, मस मस, काळी मस तरी बरी, नागिन आहेस नागिन, फुस. मी काळी म्हैस हाय, काळी नागिन हायस, तुमचं तर अख्खं खानदान काळं डुक्कर हाय, रेडा हाल्या जे काय असेल ते काळं भोगलं पातीलं हाय. चला जावा माझ्या घराच्या बाहेर. तुमच्या पोरीला सांभाळून घ्या, लय बोलती वाचार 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 वाचार, लय उजेड पडलाय नाही तर तुमच्या पोरीचा. ए चल ग चल, आपल्या पोराला लय नाव ठेवतात ही लोक.
अगं थांब की, थोडं पोहे तरी खाऊ दे, चांगला झाल्यात लय पोहे. द्या इकडे पोहे. ती काळ्याच्या हातचे पोहे काळेच लागतात. चला निघा इथून, चल. आपल्या पोरीला नाव ठेवते, अशी 17-60 पोरे येतील तुला बघायला. जाऊ दे, जाते आता मी.
अहो थांबा थांबा, पोहे तरी खाऊन जावा.
तोंडात घाला तुमचे पोहे, पण मीठ कमी होता, मीठ टाकून खावा. जा जा, मी 60 व पोरग बघीन.